प्रथमच सप्तशृंगी मंदिराची स्थापना, विविध कार्यक्रम. चासनळी गावात प्रथमच सप्तशृंगी मंदिराची स्थापना, विविध कार्यक्रमाने यात्रा उत्सव संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे दशरथ गांगुर्डे व त्यांचा सहपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने माणकेश्वर नगरमध्ये प्रथमच सप्तशृंगी मंदिराची स्थापना झालेली आहे. या मंदिराची स्थापना व यात्रा उत्सव 3 दिवसाच्या कार्यक्रमादरम्यान संपन्न झाला. शनिवार दिनांक 10/5/2025 रोजी सकाळी 8 ते 5 दरम्यान पोथी वाचन करण्यात आले. रविवार दिनांक 11/5/2025 रोजी सायंकाळी प्रथमच गावातील मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून पूजाविधी करण्यात आली व 7 ते 9 या वेळेस हबप शांताराम महाराज गाडेकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम झाला. या कीर्तनासाठी गावातील भाविक भक्तांची मोठ्या प्रकारे गर्दी झाली होती. खरोखरच या सुश्राव्य कीर्तनाने सप्तशृंगी माता भक्त मंत्रमुग्ध झाले. सोमवार दिनांक 12/5/2025 रोजी सायंकाळी 7 ते 9 वाजता हबप बाबुराव महाराज चांदगुडे यांचे काल्याचे कीर्तन झाले व नंतर दहीहंडी फोडून महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. खरोखरच हा कार्यक्रम एक प्रेरणादायी ठरला आहे. या कार्यक्रमासाठी समस्त ग्रामस्थ, ज्ञानेश्वर भजनी मंडळ व महिला भजनी मंडळ चाचणी यांचा विशेष प्रकारे सहकार्य लाभले. या सप्तशृंगी माता यात्रा उत्सव यापुढेही असंच चालू ठेवू असे मंदिराची स्थापना करणारे दशरथ गांगुर्डे व त्यांचा परिवार यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी चासनळी गावचे पहिले लोकनियुक्त सरपंच नानाभाऊ बनसोडे, सचिन चांदगुडे, काळे सहकारी साखर कारखाना संचालक मनीष गाडे, संजीवनी साखर कारखाना कोपरगाव विनायक गाडे, उपसरपंच राजेंद्र शिंदे, राहुल चांदगुडे आदी ग्रामस्थ यांच्या वतीने देवीची मान सन्मान पूजा विधी करण्यात आली.
ये दशे चरित्र केले नारायण, रांगता गोदनी राखिताय. कोणत्या दशेमध्ये केलं? रांगत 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 काम केलं भगवान परमात्मा. रांगत असताना केले नारायण. रिंग लहान मुलं रिंगतात ना, रिंगतात ना, त्या टायमाला हे चरित्र केलं भगवान बालपणीच. हे जसे चरित्र केले नारायणे, रांगता गोदनी राखित आहे. अशा प्रकारचं ते चरित्र भगवान परमात्म्याचं कीर्तनामधून आजच्या दिवस. आपल्या श्री क्षेत्र चासनळी माणकेश्वर नगरमध्ये श्री दशरथराव गांगर्डे गेले अनेक वर्षापासून यांनी सप्तशृंगी मातेचं मंदिर या माणकेश्वर नगर परिसरामध्ये बांधलेलं आहे. त्यांच्या प्रयत्नाला यश येऊन गेली 3 वर्षापासून या देवीच्या सभामंडपात कीर्तन, प्रवचन, भजन आणि काल्याचे कीर्तन गेली 3 वर्षापासून होतं. या माणकेश्वर नगरमध्ये सहसा टाळ वाजत नसे, हरिपाठ होत नसे, कीर्तन भजन काहीच होत नव्हतं. परंतु दशरथराव गांगर्डे यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि गेली 3 वर्षापासून इथं छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताह होतो, अन्नदान होते आणि अशीच या कार्यक्रमाची रूपरेषा दरवर्षी वाढत चालू अशी सप्तशृंगी मातेच्या चरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. बस.
आपल्या गावचे श्री सप्तशृंगी मंदिर आपले चासनळी गावात मानकेश्वर नगरमध्ये आपल्या गावचे मंदिर नव्हतं मानकेश्वरमध्ये. आम्ही कसं तरी बनवलं इकडून तिकडून. आता अनेक आम्ही कार्यक्रम करतो. चांदगोडे महाराज असते इकडं आणि अनेक सरपंच वगैरे आणि भरपूर गावचे माणसाने आपल्याला मदत केली. अशी.